आता बातमी आहे अकोल्यातून. अकोल्यातल्या हरिहर पेठेमध्ये मोठा राडा झालेला आहे. दोन गटांमध्ये हा राडा झाला. Akola शहरातल्या हरिहर पेठमध्ये राडा, दगडफेक आणि जाळपोळ असे प्रकार तिकडे घडले. दरम्यान संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी तातडीनं पोलिसांना तैनात करण्यात आलं. Akola शहरातल्या हरिहर पेठमध्ये मोठा राडा झालाय. दोन गटांमध्ये दगडफेकीची घटना घडलेली आहे. चारही बाजूंना दगड फेकलेले बघायला मिळतात. जाळपोळीच्याही घटना घडलेल्या आहेत. एक दुचाकी आणि एक ऑटो जाळण्यात आलेली आहे. अकोल्यातल्या हरिहर पेठेतला हा संपूर्ण प्रकार आहे. दगडफेक आणि जाळपोळ, पोलिसांचा बंदोबस्त तैनात.
प्रथम दृष्टया माहिती अशी आहे की एक ऑटो चालकाची धडक एक बाईक चालकाला लागली आणि ते दोघेही वेगळे वेगळे विविध समुदायाचे होते. त्याच्या रिॲक्शनवरून सुरुवातीला एक ऑटो जाळण्यात आला आणि त्याच्यानंतर दोन बाईक जाळण्यात आली. लोकल पोलीस तसेच RCP आणि इतर वरिष्ठ अधिकारी सर्व या ठिकाणी तात्काळ आले आणि सध्या स्थिती नियंत्रणात आहे. आपले फिक्स पॉईंट्स पेट्रोलिंग वेगळे वेगळे ठिकाणी लावण्यात आलेली आहे. आमच्यातर्फे लोकांना अपील आहे की कुठल्याही प्रकारची अफवावर विश्वास ठेवू नये. पोलिसांनी स्थिती कंट्रोल केलेली आहे.
Okay sir.
तर याच संदर्भात अमोल मिटकरी यांचीही प्रतिक्रिया समोर येते, पाहूयात.
जाळपोळ झाली, दगडफेक झाली, पोलीस प्रशासनाचं अपयश म्हणता येईल का?
काही दिवसांपूर्वी शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय पोलीस अधीक्षक यांनी सक्त सूचना पोलीस खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांना दिल्या होत्या की नवरात्र, धम्मचक्र प्रवर्तन दिन, दसरा, दिवाळी या मुहूर्तावर शहरातली कायदा सुव्यवस्था बाधित होता कामा नये. आणि Akola शहराचा जो हरिहरपेठ भाग आहे हा संवेदनशील भाग राहिलेला आहे. मागच्या वर्षी त्यामध्ये मोठ्या प्रमाणात दंगल झाली होती आणि परत त्याच ठिकाणी किरकोळ कारणावरून अशा प्रकारे जर काही जाळपोळ होत असेल, दगडफेक होत असेल, ते अकोल्याला हे न शोभणारी गोष्ट आहे. Akola हा पुरोगामित्वाचा जिल्हा राहिलेला आहे. मात्र सध्या तरी पोलीस प्रशासनाचं अपयशच याला कारणीभूत आहे असं मी सत्तेमध्ये असताना सुद्धा तुम्हाला सांगतो.